नमस्कार मित्रांनो, सक्सेसफुल फ्युचर बिगिन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या देशाचा इतिहास हा समृद्ध आहे. आपल्या देशातील इतिहासाचा सुवर्णकाळ शोधण्याकरिता अनेक इतिहास संशोधकांनी इतिहासावर संशोधन केले. असे अनेक संशोधक आपल्या देशात घडून गेले. त्यातीलच एक अत्यंत आग्रहाने घेतले जाणारे नाव ते म्हणजेच V. का. राजवाडे. V. का. राजवाडे यांचे पूर्ण नाव विश्वनाथ काशीप्रकाश राजवाडे असे होते. त्यांचा जन्म 24 जून 1863 रोजी रायगड जिल्ह्यात झाला. BA पर्यंतचे आपले शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी पुणे येथे शिक्षक म्हणूनही काही दिवस कार्यभार पाहिला. राजवाडे यांनी इतिहासाचे अनेक प्रकारे संशोधन केले. मराठ्यांच्या साम्राज्याचा इतिहास हा माणसाच्या अंगावर शहारे देऊन जाणारा आहे. हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा, यापासून लोकांना काहीतरी प्रेरणा मिळावी या हेतूने त्यांनी मराठा साम्राज्याच्या इतिहासावर लेखन केले आणि मराठ्यांच्या इतिहासाची साधने असे शीर्षक देऊन आपले 22 खंड त्यांनी संपादित केले. त्यातील पहिला खंड त्यांनी 1892 साली संपादित केला. ते म्हणतात, आपल्याला जर ज्ञानार्जनाची भूक भागवायची असेल तर परकीयांना देखील माझी मराठी भाषा शिकावी लागेल. मराठी भाषेचा हा सन्मान करणाऱ्या राजवाडे यांनी अनेक ग्रंथ मराठी भाषेतून रचले. इंग्रजी भाषेत असलेल्या उत्कृष्ट ग्रंथांचे त्यांनी मराठीत रूपांतरण केले व यासाठी त्यांनी भाषांतरण नावाचे एक साप्ताहिकसुद्धा सुरू केले. राजवाडे यांनी केवळ इतिहास लेखनच केले नाही, तर त्यांनी व्याकरणावर आधारित देखील लेखन केले. यातील त्यांच्या प्रस्तावना अभ्यासपूर्ण आहेत. राजवाडे यांनी इतिहासावर अनेक प्रकारे व्याख्या केल्या आहेत. ते म्हणतात, इतिहास म्हणजे भूतकालीन सर्वांगीण जीवनाचे समग्र जीवन दर्शन आहे. इतिहासातून आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. आपल्याला भूतकाळातील घडलेल्या घटनांवर आधारित आपले भविष्य सुधारता येते. राजवाडे म्हणतात, इतिहास हा केवळ राजांच्या कथा, त्यांच्या शूर कहाण्या, सत्तांतरासाठी केलेली कटकारस्थाने यावरच आधारित लिहिला गेला नाही पाहिजे, तर इतिहासावर ठोस पुराव्यांच्या आधारे लेखन केले पाहिजे. ते म्हणतात, आपला इतिहास आपणच लिहिला पाहिजे. हा विचार त्यांनी भारतीय इतिहास लेखकांना देऊन आपल्या इतिहासातील सुवर्णकाळ शोधण्याकडे आपल्या इतिहासकारांचे लक्ष वेधून घेतले. अस्सल कागदपत्रांच्याच आधारे इतिहास लिहिला पाहिजे असे त्यांचे मत होते. स्थळ, काळ आणि व्यक्ती या त्रयींनीबद्ध झालेल्या मानवी प्रसंगाचे वर्णन इतिहास लेखनात व्हायला पाहिजे या मतावर ते ठाम होते. राजवाडे यांनी इतिहासाला खूप काही देणगी दिली आहे. इतिहासावर संशोधन व्हावे या हेतूने त्यांनी पुणे येथे 7 जुलै 1910 रोजी इतिहास संशोधन मंडळाची स्थापना करून इतिहासाच्या संशोधनाला नवी दिशा दाखवली, नवा मार्ग त्यांनी खुला केला. अशा इतिहास संशोधकाचे 31 डिसेंबर 1926 रोजी निधन झाले आणि एक इतिहास संशोधन आपण आपल्यापासून दुरावला. मित्र हो, आपल्याला जर राजवाडे यांच्याबद्दल ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.